तर हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मस्त असताना तुम्ही पण आणि मी पण मस्तच आहे. तर मी आले इकडं बाजरीकड. का इकडं थोडंफार गवात काढलंय, अजून राहिले गवात. आणि तुरी पण मध्ये लावलेल्या आहेत बाजरी. एका साईडनी तुरी, एका साईडनी बाजरी. आणि हो का ह्या बारीक बारीक मिरच्या गेल्या वेळेसच तुम्हाला दाखवल्या होत्या, तवा तर लय बारीक बारीक होत्या, तवा एवढं समजत नव्हतं गवत आहे का मिरच्या आहेत. हो का एवढ्या दाट मिरच्या आहेत. ही बाजरी आता तेव्हापेक्षा चांगली मोठी मोठी झाली. सर्दी झाली, नको नको झालंय. पाऊस एक सारखंच रोजच, थोडं पण ऊन पडत नाही. नाक नुसतं पॅक होऊन गेलंय, नरडं नुसतं, घसा पण पॅक होऊन गेलाय. काय करावं काय समजत नाही. अशी आली बाजरी. रस्ता पलीकडचं हो का इकडं डांबरी कर्जत करमाळा. का अशी तुरी आणि इकडं एका साईडला मका, इकडं तर मका, पलीकड बाजरी. काही मका लावली. ही कुळपून घेतलंय बरं का, आधीच कुळपून घेतलंय, त्याच्यामुळे इथं काळं दिसतंय. ही काय हो का रान असं काळं. कोळापलंय ही निम्म अर्ध गवात कोळपून पण निघतं, त्याच्यामुळे आधी कोळापल्या फरक पण पडतो बरं का कोळापल्यावर. हो का हरळी अशी कसली हरळी ह्या वर्षी येचलच नाही बरं का जास्त, त्याच्यामुळं काय म्हणतात काश्या हो का कशी आली. उन्हाळ्यात पार वाळून गेल्यावानी दिसती, पण आता ही एकदम हिरवी हिरवीगार झाली सगळी. आणि हो का ही इकडं इरीकड शेवट खालची पट्टी, इकडे उडीद. तर बघा उडीद कसा आला. सगळ्यांपेक्षा मला तर उडीदच चांगला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय बघा ना कसा उडीद आला. ही पाईप आहे ना काळा, ही बोरची मोटर घरी गेली पाणी.
पहिलं तर किती उगावलंय पण दिसत नव्हतं, वाटतं मोडूनच टाकावं लागलं. पण आता चांगलं एकदम दाट असं दिसतंय, हिरवगार. सगळीकडे पावसाळ्यात हिरवं हिरवंगार झाडे बिडे सगळं मस्त दिसतंय. हो का, ह्या पलीकड बाभळी दिसतात, तिकडं पलीकड तळ आहे. इथनं काय पाणी दिसा नाही तळ्यातलं. आणि पलीकड तिकडं पाणी फिल्टर. पाईप असा आडवान तिडवान कसा पण हे केलाय एका साईडने नाही. आणि ती तिकडं दिसतंय ते आमचं घर छपराचं समोर दिसतंय ते. पातळ झालंय एका पट्टीत असं. हरळीने नुसती पीक कमी ते हरळ जास्त झाली रानात. आणि ही आमच्या रानासमोर दिसते ती बाभळ. उन्हाळा असू काही पण असू गार सावली असती. उन्हाळ्यात पण इतकीच हिरवी असते आणि उन्हाळ्यात पण सावली असते. घरी नाही ना लय गरम व्हायला लागलं घरी का ह्या बाबळीखाली येऊन बसतात लोक. लय बारीक होती, आता तरी जरा मोठी झाली. हो का असा रस्ता इकडं रानाला चिटकून. हे असं आम्ही उन्हाळ्यात सगळं निर्मळ करतो. इथं गवत आलंय आता. आणि हो का ह्या पट्टीत पण इकडं पण उडीतच आहे घरामागं. पण ही लय उशिरा पेरलाय, कारण की ही रान लय ओललं होतं, लय ट्रॅक्टरच फसून बसला होता ह्या रानात, त्याच्यामुळं ही लय उशिरा पेरलंय. असा रस्ता जातो इकडून.
पर रस्ताच पाडलाय हो का, दिसतोय कसा जाऊन येऊन. ह्यो पण उडीद थोड्याच दिवसांनी तसा दिसन त्या उडदासारखा. हो का आमचं घर पुढं समोर. का अजून ओलच आहे बरं का इकडं, काय कसं दिसतं इकडं. आणि हिथनं इकडं ना, हिथनं इकडं नंतर पेरलं हे उडीद आधी आणि बाजरी परत. इकडं अजून ओलच आहे, पाय सुद्धा खसत्यात इकडं तर अजून साईडने चालल्यावर. चिखलच आहे अजून इकडं. इकडं पाणी फिल्टर. आणि हो का इथं ना आमचा गवती चहा आहे, चहामध्ये टाकतात बघा हे पाला. लिंबूनी लावली इथं एक अशी बारकी लिंबूनी. आणि हे गवती चहा आहे. चहा टाकलं ना डोकं किती पण दुखलं तरी लगेच राहून जातं. आणि ही गुलछडीची झाड आहेत. आणि हो काही चाफ्याचं लावलं होतं ती पार आतमध्ये गेले चाफा. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.